नमस्कार, मी सारिका आणि छोटीशी आशा या आपल्या चॅनलवर सगळ्यांचे सहर्ष स्वागत आहे. कशा आहात? आशा करते स्वस्थ असाल, मस्त असाल, आनंदी असाल आणि हसत असाल. तर चला आज घेऊन आले मी तुमच्यासाठी छानसा उपाय, तो सुद्धा हनुमान जयंतीला करायचा. तर हनुमान जयंतीला करा या तीन राशींनी हा उपाय, तर तुम्हाला साडेसाती दरम्यान सुद्धा श्रीमंत झाल्याशिवाय तुम्ही राहणार नाही, पैशाची आवक वाढल्याशिवाय राहणार नाही, धंदा व्यापार चांगला झाल्याशिवाय राहणार नाही किंवा नोकरी लागल्याशिवाय राहणार नाही. एवढ्या चांगल्या पद्धत चांगला उपाय तुम्हाला मी खास घेऊन आली आहे हनुमान जयंतीला करायला. तर फक्त या तीन राशींनी करायचा आहे हा महा उपाय. तर चला बघूया कोण कोण आहेत या राशी. तर सगळ्यात पहिली रास आहे मीन रास. मीन राशीला बाकी कोणतेही त्रास झाले तरी सुद्धा पैसा कमवायला साडेसाती ही त्यांच्यासाठी अतिशय योग्य असते. त्यामुळं मीन रास, कुंभ रास आणि मेष रास या तिन्ही राशींनी हा उपाय करायचा आहे हनुमान जयंतीच्या दिवशी. हनुमान जयंतीच्या दिवशी सुरुवात करून दर मंगळवारी किंवा कधीही तुम्हाला पुन्हा आयुष्यात साडेसाती आहे तोवर मंगळवारी तुम्ही हा उपाय करू शकता. हनुमान जयंतीला नाही जमला तर त्याच्या पुढच्या मंगळवारपासून करायला सुरुवात करा. कधीही आयुष्यभर तुम्ही हा उपाय करू शकता, असा उपाय हा आहे. काय करायचं आहे? मीन राशी तर श्रीमंत झाल्याशिवाय राहणार नाही, कारण जे कर्म आणि कष्ट करतात त्यांना शनी कायमच चांगले फळ देतो. कर्म शनी म्हणजे काय, तर फक्त कर्म फलदाता शनी आहे. जे करतो ते माघारी देतो, एवढंच करतो. त्यात जर आपली कर्म वाईट असतील तर मग मात्र आपल्याला काही मिळणार नाही, आणि जर या जन्मीची कर्म चांगले असतील पण मागचे भोग राहिले असतील तर ते पण आत्ताच भोगावे लागतात साडेसातीमध्ये, हेच खरं आहे. तर चला काय करूया, तर खरं तर पैसा कमवायचे दिवस दोन दोनच असतात. ते म्हणजे एकदा राहूची दशा आपली चालू असेल त्यावेळी रा लाहू राहू असा ग्रह आहे की तो रात्रीत सुद्धा आपल्याला करोडपती बनवू शकतो. पैसे देणारा शुक्र असला तरी सुद्धा श्रीमंत करणारा म्हणजे कोट्याधीश करणारे हे दोनच ग्रह आहेत. ते म्हणजे एक शनी महाराज आणि दुसरे राहू, कलियुगाचे स्वामी आहेत ते. त्यामुळे ही दोन ग्रह जिथं आहेत तिथं आता लग्नात बसलेले आहेत शनी मीन राशीच्या, त्यामुळे मीन राशीला अतिशय चांगले दिवस आहेत पैसा कमवण्यासाठी. त्यामुळे जे व्यापारी वर्ग आहे त्या लोकांनी आपल्या व्यापाराकडे जास्तीत जास्त कल द्या, लक्ष द्या, म्हणजे तुम्हाला तुमचे पैसे किंवा धंदा व्यापार हा चांगल्या प्रकारे होईल. उपाय काय करायचा आहे, काळं मिठाचे खडे असतात, पावडर वगैरे काही नाही चालणार, दोन दिवस तीन दिवस घालवा. काळ्या मिठाचा पूर्ण काळा कुट्ट दिसणारा सैंधव मिठाचा खडा येतो, तो खडा <coughs> सॉरी तो खडा घ्यायचा आहे आणि हनुमान जयंतीच्या दिवशी सूर्य उगव उगवल्या उगवल्या म्हणजे सातच्या दरम्यान सात ते नऊ या दरम्यान तो काळा खडा ऑफिसला जाताना इकडे तिकडे ज्याला ज्याची रास आहे त्यांनाच करा. घरात कुणी माझ्या मिस्टरांची रास मीन आहे मग मी करू का, चालणार नाही. जी रास आहे त्यांनीच करायचंय. मीन, कुंभ आणि मेष या तिन्ही राशीच्या लोकांनी करायचं आहे, स्त्री असो नाही तर पुरुष असो. छोटी मुलं सोडून जे व्यावसायिक आहेत, जे आपल्या आपल्या लाईनमध्ये लागलेले आहेत, व्यवस्थित नोकरदार वर्ग आहे काय आहे त्यांनी करायचं आहे. छोटी मुलांनी करायचं नाही, ज्यांना पैसे कमवतात त्या लोकांनी करायचं आहे. छोटं काळ्या मिठाचा तुकडा एवढा घ्यायचा. हनुमान जयंतीला सात ते नऊ सकाळी या वेळेमध्ये कुठंही तुम्ही बाहेर जाऊ शकता आणि जिथं सुनसान जागा आहे अशा ठिकाणी तुम्ही तो पुरायचा आहे. थोडासा खड्डा खणायचा आहे आणि त्यामध्ये तो पुरायचा आहे. वर्ण माती टाकायची आणि गपचूप निघून यायचं आहे. दिसायला हा छोटा उपाय असला तरी त्यामध्ये जी पावर आहे आणि जी तुमची श्रद्धा आहे, तुम्ही तिथं म्हणू शकता की माझी सर्व कामं सफल होऊन होण्यासाठी मी हा उपाय केला आहे. त्यानंतर जर तुम्हाला मंगळवारीच किंवा शनिवारी जर कुठं तुम्हाला माकड दिसलं, तुमच्या इथं काय बोलतात, कोणी काय बोलत असेल माहित नाही, आपल्या इकडे माकड बोलतात, तर माकड दिसलं तर त्याला गहू दलिया खायला घाला किंवा गूळ खायला घाला. नुसते गहू काही माकड खाणार नाही, म्हणून दलिया हा अतिशय उत्तम आहे. तिथं सूर्य येतो, गुळात पण येतो, सगळं मंगळ सगळे ग्रह एकत्र करून तुम्हाला हा उपाय सांगितलेला आहे मी की साडेसाती चालू असताना साडेसातीचा त्रास पण कमी होईल तुमचा आणि वर तुम्हाला आर्थिक प्रगती होईल. तर हनुमान जयंतीच्या दिवशी माकडांना दलिया घालायला विसरायचा नाही. दुसरी गोष्ट, नुसता गूळ घातला तरीही चालेल, अगदी माहीत आहे तिथं जावा आणि घाला. त्याचबरोबर काळ्या मिठाचा खडा जमिनीमध्ये पुरायचा आहे हेही अजिबात विसरायचं नाही. मीन, कुंभ आणि मेष या तिन्ही राशींना जर साडेसातीमध्ये श्रीमंत व्हायचं असेल तर नक्कीच हा उपाय करा. उपाय छोटा आहे पण धमाका बडा आहे याचा, हे लक्षात ठेवा आणि जरूर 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 उपाय करा. तर चला आजचा व्हिडिओ इथेच बास करूया, परत भेटूया नवीन माहिती बरोबर नवीन व्हिडिओ बरोबर. तोपर्यंत टाटा बाय बाय. इच्छापूर्ती टॉवर अगर अजून काही तुम्हाला हवं असेल तर वरती दिलेल्या नंबरवरती माझ्याशी संपर्क साधा. Tata bye bye.